कल्याण तालुक्यातील रायते गावात समाज कल्याण अंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेतून येथे या गावच्या सरपंच समिता संतोष सुरोशी यांच्या हस्ते रस्त्याचे श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. या रस्त्याला 10 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. 133 मीटर अंतर असलेला हा रस्ता आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना सन 2022 ते 2023 अंतर्गत रायते गावातील दलित वस्तीमध्ये सदरचे काम सुरू करण्यात आले आहे. यावेळी जिल्हा समन्वयक युवा सेना व संपर्क संघटक शिवसेना कल्याण तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संतोष नामदेव सुरोशी, रायते पिंपळोली गावच्या सरपंच समिता संतोष सुरोशी, उपसरपंच मयूर सुरेश सुरोशी, सदस्य सुभाष आंबो जाधव, सदस्य हरेश अनंत पवार, पत्रकार आणि ज्येष्ठ शिवसैनिक जैतू मुठोलकर, माजी सरपंच लक्ष्मण मुठोलकर, विजय सुरोशी, रघुनाथ कांबळे, वसंत रातांबे, दिनेश सुरोशी, विशाल घावट, दीना जाधव, राजेश दोंदे तसेच अविनाश चंदने, लीलाबाई कांबळे, केतन पवार, अनंता गणपत पवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.